सर्वांना जय गुरु. मानवता ही पंथ मेरा, इंसानियत है पक्ष मेरा, सबकी भलाई धर्म मेरा, दुविधा को हटाना वर्म मेरा, एक जात बनाना कर्म मेरा, सब साथ चलाना मर्म मेरा, नीच ऊच हटाना गर्व मेरा, गिरते को उठाना स्वर्ग मेरा. नमस्कार, मी डॉक्टर शीतल अमित भोयर अभंगाच्या गाभाऱ्यात आपले स्वागत करते. विश्वबंधुता आणि राष्ट्राची प्रगती हेच जीवनाचे ध्येय म्हणून जगणारे महामानव वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा पुण्यतिथी महोत्सव गुरुकुंज मोझरी येथे दिनांक 5 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबर पर्यंत साजरा होतोय. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त श्रद्धांजली म्हणून आजचा हा प्रयत्न. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे 20व्या शतकातील थोर संत म्हणून ओळखले जातात. राष्ट्रसंतांचे निधन झाले त्यावेळी आचार्य अत्रे यांनी वर्तमानपत्रात लिहिलेले शीर्षक अत्यंत मार्मिक आणि विचारप्रवर्तक होते. महाभारतातील महानायकाचे महानिर्वाण या शीर्षकातून राष्ट्रसंतांबद्दल समाजात असलेली प्रचंड लोकप्रियता आणि त्यांच्याप्रती असलेल्या आदराची जाणीव होते. महात्मा गांधीजी यांनी राजकारणाच्या निमित्ताने खेड्यामध्ये ग्राम स्वराज्य ही संकल्पना रुजवली आणि तोच धागा घेऊन राष्ट्रसंत यांनी खेड्यातील लोकांना ग्रामगीतेच्या माध्यमातून सामाजिक, सांस्कृतिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोन देण्याचा प्रयत्न केला. ग्रामनिर्माणातून देशोन्नती हे राष्ट्रसंतांच्या जीवनाचे प्रमुख उद्दिष्ट होते. सोबतच समाजाला रूढीच्या कठोर बंधनातून, जातीपातीच्या दलदलीतून आणि धर्मग्रंथातील अंधश्रद्धाच्या जाळेतून काढण्यासाठी शेवटपर्यंत ते प्रयत्नशील होते. म्हणूनच तर ज्ञानेश्वर माऊली झाले किंवा नामदेव महाराज झाले, या सगळ्यांनी सुरू केलेल्या भक्ती आंदोलनाचे कळस म्हणजे संत तुकाराम महाराज म्हणतात की संदराचे दैवत केले नवस बोले तयासे. आणि पुढे मंदिरी बैसुनी नाक दाबावे, त्यापेक्षा मार्गीचे काटे उचलावे किंवा एक हात खोदावी जमीन, हे पूजना हुन पूजन म्हणणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी अंधश्रद्धा, कर्मकांड, धर्मभोळेपणा आणि दांभिकतेवर सतत प्रहार केले. बरं, अज्ञान अंधश्रद्धेवर प्रहार करतानाच पूजा, भक्ती, नामस्मरण आणि ध्यान याच्या नवीन संकल्पना देखील राष्ट्रसंतांनी आपल्याला दिल्या. राष्ट्रसंत हे परलोक, पुनर्जन्म, स्वर्ग, मोक्ष यावर देखील आपले विचार परखडपणे मांडत असत. यातून त्यांची समाजक्रांती आणि परिवर्तनाविषयीचा वैज्ञानिक दृष्टिकोन दिसून येतो. आपली भारतीय समाजरचना ही चातुर्वर्णावर आधारलेली आणि जाती उपजातींनी विभाजित आहे.
बरं, या प्रकारची समाजरचना ही केवळ समाजात विषमताच नाही वाढवत, तर सगळ्या समस्यांचे मूळ कारण ती असते. ही उपटून काढण्यासाठी राष्ट्रसंतांनी ग्रामगीतेतून सामाजिक आणि वैज्ञानिक विचार ग्रामस्थांना दिला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे वर्तमान युगातील समाज प्रबोधनकार म्हणून ओळखले जातात. त्यांचे समाज प्रबोधन हे विज्ञाननिष्ठ होते. अंधश्रद्धा, शिक्षण, ग्राम स्वच्छता, वर्णव्यवस्था, धर्म, जात पात, मूर्ती संकल्पना या विषयांवर त्यांनी शेकडो भजनांच्या माध्यमातून जनजागृती केली. आणि जनता हीच जनार्दन मानून ईश्वराला माणसामध्ये शोधण्याचा विलक्षण प्रयत्न देखील त्यांनी केला. आपली वाणी आणि लेखणी, शक्ती आणि भक्ती यांचे सर्व सामर्थ्य एकवटून त्यांनी समाजाच्या जागृतीचे आणि प्रगतीचे प्रयत्न परोपरीने केले. आपला देश शिक्षण, आरोग्य आणि धनधान्य इत्यादी बाबतीत वैभवशाली व्हावा म्हणून संत तुकडोजी महाराज यांचे मन सदैव तळमळत असे. केले मंगळावरी उड्डाण, चढला हिमगिरी शिखरी पूर्ण, शोधिले अग्निअस्त्र अणुअस्त्र महान, हायड्रोजन आदी. ऐकती करोडो मैलावरून परस्परांचे गायन भाषण, विश्व आटोक्यात आणून घर केले राहण्याचे. हे सगळे काही विज्ञानामुळे शक्य झाले आहे. म्हणूनच भारतीयांनी विज्ञानाची कास धरली पाहिजे असं ते सतत म्हणत. सच्चा काम किया जिसने जग में, उसने प्रभु का नाम लिया न लिया. या शब्दातून ते कर्तृत्वालाच तर प्राधान्य देतातच. म्हणतात की जो खरं काम करतोय त्यांनी देवाचं नाव घेतलं काय आणि नाही घेतलं काय. कशाला काशी जातो रे बाबा, कशाला पंढरी जातो, झालेले मागे पाप धुवाया देवापुढे नवस देतो. तुकड्या म्हणे सत्य आचरणा वाचूनी कोणीच ना मुक्त होतो. आपलं गाव हीच आपली पंढरी हा संदेश त्यांनी दिलेला आहे. कशाला फिरतो व्यर्थ, तुझं गावच नाही का तीर्थ, या वाक्यातच त्यांची गावाबद्दलची भक्ती दिसून येते. राष्ट्रीय ऐक्य आणि सामाजिक बंधुभावाचा विचार आधुनिक काळात खऱ्या अर्थाने जागवला तो राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी. त्यांनी अध्यात्म आणि समाज प्रबोधन यांची सांगड घातली. आपल्या खंजिरी भजनातून मानवतेचा राष्ट्रधर्म जागवला. अशा या थोर महात्म्यास पुण्यतिथीनिमित्त श्रद्धांजली अर्पण करूया. रामकृष्ण हरी.